छत्रपती शिवाजी महाराज की yeah! बोला छत्रपती संभाजी महाराज की yeah! बोला जिजाऊ माता की yeah! त्यासाठी आपले आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्रीमती छत्रपती देवेंद्र सिंह राजे मोसिया आलेले ना नाहीये परंतु तरी देखील आपण या सभेला सुरुवात करत आहोत या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर त्यामध्ये आमचे नावडकर भावा सिंग आमचे धोनी परवरातील प्रकाश अप्पा त्याच पद्धतीने आमचे सुशांतजी महाजन असतील भक्तीताई असेल आमचे देशमुख साहेब असतील डोंडवड साहेब असतील सर्व आणि त्याच पद्धतीनं अजूनही या शॉर्ट मेजरमध्ये अनेक प्रतिष्ठित नागरिक त्याच पद्धतीनं ज्येष्ठ नागरिक माझ्यासमोर उभे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या नगरपालिकेची निवडणूक नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते आपले माननीय अमोलजी म्हैकेज आहेत त्यानंतर आपल्या सौनगर भागामध्ये आपल्या नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत आपले महाजन आणि त्याच पद्धतीनं माझी माझी पत्नी सौ हे ही तीन मंडळी या निगरपालिका निवडणुकीसाठी आहेत आता या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवार मिळाली आहे ती आपल्या दोन्ही राजांच्या कोणा मिळाले मान्य श्रीमंत छत्रपती शेवट राजे असतील आणि उदयनराजे असतील यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शाहू नगर मध्ये चाळीस वर्षापासून माझा रहिवास आहे आणि या शाहू नगर मध्ये अगदी गटाराचा दगड जरी असेल तरी कोणपर्यंत या शाहू नगर मध्ये फिजिकल डेव्हलपमेंट झाली आहे त्या डेव्हलपमेंट मध्ये स्वागत आहे की कोणत्याही नेत्याचा एक छोटीशी भीड सुद्धा इथल्या कोणत्याही विकास चांगला लागले आपण आत्ता करतोय की आपल्या जो मोरल स्कूल पासून मोरल हॉटेल पासून एस टी कॉलनी सावंत कॉलनी परिसरापासून जो हा रस्ता झालाय तो आता साधारणतः वर्षभरापर्यंत आलेला आहे साईबाबा मंदिरापासून जो अजिंक्य नारायण रस्ता झालेला आहे तो सुद्धा आता वर्षभरापर्यंत आलेला आहे चार भिंती पडून अजिंक्य जो गेलेला रस्ता आहे तो सुद्धा आता वर्षभरापर्यंत आलेला आहे या पद्धतीने आता आपण जिथे उभा आहोत पॅरेंट्स च्या बाजूला जो गोडोरी बाबू रस्ता आहे तो सुद्धा आता दोन्ही राज्यांच्या सुरू झालेला आहे त्याच तेक पद्धतीनं अजिंक्यताऱ्याकडे जाणारा जो रस्ता रस्ता होतोय तो सुद्धा दोन्ही राज्यांच्या माध्यमातून आपण सर्वांना माहीत असं मी याला सांगतो की अजिंक्य ताऱ्यावरती सर्व तकाला आणि पूर्ण फुटपाथला जे सगळी बांधकाम चालू आहे ते बांधकाम सरासरी सहा ते सात वर्ष चालणारं बांधकाम आहे जर आपण तो अजिंक्यारे फिरत आता असाल तर आपल्याला माहिती आणि जे सुद्धा या दोन्ही राज्यांच्या माध्यमातून होत आहे मला एवढंच सांगायचं या ठिकाणी की आपल्या सावडमध्ये किती डेव्हलपमेंट होते की दोन्ही राज्यांच्या माध्यमातून होते त्यामुळे भविष्य सुद्धा आपल्याला जर या प्रभागातून जर उमेदवार निवडून द्यायचे असतील तर ते दोन्ही उमेदवार हे दोन्ही राज्यांचे असणं गरजेचं आहे तरच आपल्याला या प्रभागामध्ये सर्व डेव्हलपमेंट करता येणार शक्य आहे आपल्याला या सर्व शाहनगर मार्गामध्ये अगदी वर्किंग पॅरेट स्क्रूप असून मंगळाई कॉलनी असेल सुविधा त्यानंतर साई कॉलनी असेल त्यानंतर तेरीप कॉलनी असेल गुळे आले असेल कॉलनी असेल आणि अगदी शो रुपांनी असेल त्या प्रत्येक कॉलनी मध्ये अजून काही ठिकाणी रस्ते करणं वाके गटरस्त वाके काही काही ठिकाणी वाटे पल्लीच्या बाजूच्या पन्नी कशी सगळे रस्ते रस्ते सुद्धा आझाद कॉलनी मधले कोहलेला एसटी कॉलनी मधला रुग रुपा मधला रस्ता पोहचलेला आहे आता नवीन जो रस्ता केला तो पोस्सा कोरलेला आहे एसटी कॉलनी आलेला तर या सर्व डेव्हलपमेंटसाठी जो दोन मिळणार आहे आपल्याला तो खासदार मांडा तो मान्य श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पद्धतीनं बांधकाम मंत्री आपले आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून मिळणार आहे आपला सर्वांना डोक्यात ठेवणं गरजेचं आहे लक्षात घ्या अजून आपल्या चालू भागामध्ये सरासरी मला आठवत आहे त्या पद्धतीने सांगतो की आपल्या ओपन स्पेस त्यानंतर आपल्या मंगळा कॉलनी मध्ये ओपन स्पेस आहे त्या सर्व ओपन स्पेस मध्ये अजून आपल्याला डेव्हलपमेंट करणं गरजेचं या ठिकाणी छोटी छोटी पार्क छोट्या बागा होऊ शकतात त्या जागा दोन तीन पाच रुपयाच्या जागा आहे काही काही ठिकाणी दहा जागा आहे हे डेव्हलपमेंट करता शक्य आहे त्या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष या ठिकाणी सर्व शाह असेल तर ते स्वागत करण्यात येत आहे त्याच पद्धतीनं आमचे बाळासाहेब भंडारे त्यांचे सुद्धा सर्व शाह असेल तर ते स्वागत करण्यात येत आता माझं थोडक्यात पूर्णपणे माझी विनंती राहील की आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या तिन्ही उमेदवारांना आपण बंडन लावायचं आपण सर्वांनी अगदी प्रचंड मताधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवडून आपल्याला सर्वांना माहिती आहे की

महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाकडे संपूर्ण शाहू नगरातील शंभू भाग आहे आणि आता नगरपालिकेमध्ये आहे ज्या जसं की रस्ते पाणी लाईट गटर या सुविधांचा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अभाव आहे आपल्याला सगळ्यांना एकत्र आहे एक काम करून सर्व सोयी करायचे सर्व नागरिकांना प्रदान करायच्या एकत्र येणं खूप गरजेचं आहे महाराष्ट्र साहेबांच्या माध्यमातून आपल्याची काही विकास काम झालेली आहेत ते दोन्ही राज्याच्या माध्यमातूनच झालेली आहेत आता पाहिलं तर केंद्रामध्ये राज्यामध्ये नगरांमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शहरात सुद्धा सगळेकडे भाजपची सत्ता आहे तेव्हा आपले वसुद्धा त्याचप्रमाणे उपलब्ध होणार आहे आणि दोन्ही माध्यमातून शंभर टक्क्या शहरच्या विकास होणारच आहे आजपर्यंत सर्व शहर असेल प्रत्येक कार्यक्रमात उपक्रमात अनुमोल साथ दिलेला आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही तुमची अशीच साथ आणणार आहे येत्या दोन टक्के आपलं निवडणूक सगळ्यांनी भाजपची जन्म केले उमेदवार आहे तेव्हा या पटन दाखवून आपला अनुभव असं मत द्या पण पण आज जे साथ दिले आहे मला खात्री आहे मिळणार आहे आपण सगळ्यांनी एकत्र येऊया मताने एक झुकीला काम करूया आणि आपल्या शहरामध्ये जास्तीत जास्त विकास करू जेणेकरून आपली येणारी भावी पिढी असेल त्याला सुसुख संस्कृत आणि सर्व स्वयं मध्ये लगाव करता येईल धन्यवाद नगरपालिकेच्या भाऊ असलेल्या इलेक्शनसाठी आपण जमलेले सर्व सहनगरवासी तसेच उपस्थित भाऊ आमचे जग नगरसेवक बाळासाहेब खांदारे दया जयारा तसेच आमचे दोन्ही उमेदवार सुशांत महाजन तसेच भोसले वैलू आणि आपण सर्व जण आज इथं जी उमेदवारी भाजपच्या माध्यमातून दोन्ही महाराजांनी दिलेले ते हो ती यांचं काम आणि कामाची आवड सामाजिक कार्याचा तो त्यांचा सामाजिक कामाची जी आवड आणि सामाजिक कार्याचं जी काम बघून मी उमेदवारी जाहीर केलेले आहे हे काम करत असताना दोन्ही महाराजांच्या माध्यमातून इथं उडत आहे इथे परिस्था पहिले की ही पहिले ती शाहुनगर कळत विलासपूर शाहपुरी हा आत्ता नगरपालिकेच्या हाती जाणारा भाग आहे याच्या भाग पाहतो त्यामुळे इथून जे काय व्हायचं ते आमदार फडलांचं आणि खासदार फडल्यात व्हायचं पण आता तशी परिस्थिती नाही आहे जवळजवळ वाढीव हातीसाठी आजच्या काही

बांधण्याचे काम चालू होईल असे अनेक कामं त्या दोघांच्या माध्यमातून इथे इथे दोघांच्या पाठपुराव्यामुळे इथं होत आहे तसे आता जो आमच्या इथला म्हणजे वरचा रोड आहे नगरपालिका ते बोगला मार्गे का पर्यटन पर्यटनामुळे फार ट्रॅफिक झालेलं आहे या रोडला त्याचा पर्याय म्हणून आता शिवराजेंनी यासाठी रिंग रोडचा एक नवीन प्रस्ताव केला हा रिंग रोड मराठा पॅलेस किंवा या पुढच्या इथून या मागच्या स्कूल बसून वर जाऊन मंगळाईच्या इथून जाऊन हा रोड कसा आहे बौद्ध इथे जाणार आहे त्या बौद्ध एक ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन ते कासला कासला जाईल तसंच तो रोड मेळा रोड मेळ्याला जॉईन होईल आता एवढा मोठा एक प्रोजेक्ट आपल्या इथं होत आहे तसंच क्रिकेटचं ग्राउंड जे आता आपले जे स्टेडियम आहे या स्टेडियमच्या ग्राउंडला क्रिकेटसाठी दिली बसत आहे त्यामुळे आपल्यास होत आहे त्यासाठी सुद्धा बोरवली नगरपालिकेचं लेव्हलच क्रिकेट ग्राउंड हे तयार होईल भविष्यात आपले सुद्धा तिथं खेळू शकतील एखादा दुसरा आपल्या वेगवेगळे इंटरनॅशनल प्लेयर तयार होईल येईल अशी अनेक कामं मार्गांच्या माध्यमातून चालू आहे तस दुसरं सांगायचं झालं तर आता शॉपुरीमध्ये सुद्धा एक ऑलिम्पिक लेवलचं काम निम्न झालेलं आहे ते सुद्धा काही दिवसात पूर्वच नाही दुसरी अजून एक गोष्ट जी सांगायची जी आपली मुलं शिकून आज पुणे बेंगलोर मुंबई अशा ठिकाणी बाहेर जायला लागत त्यासाठी सुद्धा आता मध्ये चौऱ्याऐंशी एका आय टी पार्क झाल्यानंतर आपले मुलं इथं नोकऱ्यांनी चांगला आय टी लाभ तयार होईल पण हे सगळं कोणाच्या माध्यमात होते हे सगळी मार्गाच्या माध्यमातून होते हे होत असताना देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांच्यासह या दोन नेत्यांवर विश्वास करून हे सर्व आपल्यासाठी होते हे होत असताना आपण राहायला पाहिजे आणि भाजपचे निसर्ग उमेदवार आहेत म्हणजे सुशांत राहील मी आहे की भाजपच्या चिन्हाचे बटन दाबून आपण

तुम्ही मतदान करून दाखवल्या दाखवून देते की आजू सुद्धा भाजपच्या पाठिंबा चौऱ्याच हजार उभे आहेत आणि नावादर्श मी समज नारादर्श आलो तर पहिलं काम हे सगळं जर होईल हे पण तुम्हाला इथे सांगतो थँक्यू